नमस्कार मित्रांनो, हिंदी आणि बंगाली चित्रपटसृष्टीत आपल्या सदाबहार अभिनयाच्या जोरावर अधिराज्य गाजवलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री स्मृती बिस्वास यांचे बुधवारी निधन झाले आहे. नाशिक रोड येथील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या 100 वर्षाच्या होत्या. नेक दिल, अपराजिता, मॉडर्न गर्ल अशा एकापेक्षा एक ब्लॉकबस्टर चित्रपटात स्मृती यांनी 1930 ते 1960 अशी 3 दशके बॉलिवूडसह बंगाली चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवले होते. कधीकाळी कोट्यवधी रुपयांची संपत्ती नावे असलेल्या स्मृती बिस्वास नाशिक येथे एका छोट्याशा घरात वास्तव्य करत होत्या. ज्येष्ठ अभिनेत्री स्मृती बिस्वास यांनी राज कपूर, किशोर कुमार, नरगिस, बलराज सहानी यांसारख्या दिग्गजांसोबत काम केले होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मनोरंजन सृष्टीची मोठी हानी झाली आहे. अनेक सहकलाकारांनी त्यांना श्रद्धांजली अर्पित केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री स्मृती बिस्वास यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.